मंत्र्यांनी अशा प्रकरणात बोलताना संवेदनशीलतेनं बोलावं, मुख्यमंत्री फडणवीसांचा मंत्री कदम सावकारेंना घरचा आहेर. गृहराज्यमंत्री योगेश कदम आणि राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी स्वारगेट अत्याचार प्रकरणात केलेल्या वादग्रस्त विधानानंतर त्यांच्यावर विरोधी पक्षाकडून जोरदार टीका होते आहे आणि यावर आता मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या दोन्ही मंत्र्यांना घरचा आहेर दिलेला बघायला मिळतो आहे. अशा प्रकरणात बोलताना मंत्र्यांनी संवेदनशीलता बाळगावी असा सल्ला देखील फडणवीस यांनी दिलेला आहे. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी स्वारगेट अत्याचार प्रकरणात पीडितेनं स्ट्रगल केला नसल्याचं म्हटलंय, तर त्यानंतर राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनीही अशा घटना पुण्यातच नव्हे तर देशात घडतच असतात असं वादग्रस्त विधान केलंय आणि यानंतर या दोन्ही मंत्र्यांवर विरोधी पक्षाकडून चांगली टीकेची झोड उठलेली बघायला मिळते आहे. याविषयी बोलताना आज मुख्यमंत्री devendrafadnavis म्हणाले, माझ्या मते मंत्री योगेश कदम जे बोलले ते वेगळ्या पद्धतीने घेतलं गेले. ही केवळ घटना घडली, ते ठिकाण वर्दळीचं होतं, बसमध्ये आतमध्ये नव्हती तर बाहेर होती. त्यानंतरही प्रतिकार न झाल्यामुळे अशी एखादी घटना घडल्याचं लोकांना समजलेलं नाही असं ते सांगण्याचा प्रयत्न करत होते. योगेश कदम नवीन आहेत, तरुण मंत्री आहेत, काही करण्याचा प्रयत्न करत आहेत, मी त्यांना सल्ला देईन. अशा प्रकरणात बोलताना संवेदनशीलता बाळगली पाहिजे. काही कारण बोलताना काही चूक झाली तर त्याचा समाज मनावर परिणाम होतो. त्यामुळे मंत्री असो की लोकप्रतिनिधी संवेदनशीलतेनं बोलावे असा माझा सल्ला आहे असं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
की योगेश कदम जे बोलले त्याला वेगळ्या पद्धतीनं घेतलं गेलं. योगेश कदम जे बोलण्याचा प्रयत्न करत होते त्यात माझा स्वतःचा असा समज आहे की ते सांगण्याचा प्रयत्न करत होते की हा क्राऊडेड एरिया आहे, लोक होते, ही बस काही आतमध्ये नव्हती, ही बाहेरच होती, पण लोकांना प्रतिकार होताना त्या ठिकाणी लक्षात आला नाही असं सांगण्याचा त्यांचा प्रयत्न होता. तथापि ते नवीन आहेत, यंग मिनिस्टर आहेत, काही करण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे मी त्यांना हा सल्ला देईल की अशा प्रकरणात बोलताना थोडं अधिक सेन्सिटिव्ह आपल्याला बोललं पाहिजे, कारण बोलताना काही चूक झाली तर त्याचा समाज मनावर एक वेगळ्या प्रकारचा परिणाम होतो. निश्चितपणे जेही मंत्री असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील अशा घटनांच्या संदर्भात बोलत असताना त्यांनी सेन्सिटिव्हली बोललं पाहिजे असं सगळ्यांनाच माझा सल्ला असेल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.